पहिले प्रथम मी वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब, तसेच बाळासाहेबांचे विचार घेऊन संपूर्ण महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे माजी उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, तसेच आपल्या कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, तसेच कल्याण लोकसभेचे लोकसभा प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब यांचे मी मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी मला प्रभाग क्रमांक 12 यामध्ये उमेदवारी देऊन माझ्यावर जो विश्वास टाकला आहे तो निश्चितपणे मी सार्थक करेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की या प्रभागाचं नंबर 12 आहे, म्हणजे आता विरोधकांना हे गाणं म्हणायची वेळ येईल, आता वाजले की 12 मला जाऊ द्या ना घरी. निश्चितपणे 15 दिवसात विरोधकांचे 12 वाजल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण प्रभागामध्ये चारही उमेदवार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत, त्यामुळे मतदारांमध्ये गोंधळ निर्माण होणार नाही आणि धनुष्यबाणाचं बटन दाबून आमच्या पॅनलचे चारही उमेदवार निवडून येऊ याची निश्चितपणे आम्हाला खात्री वाटते.